नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील गोंदवले बुद्रुक येथील श्रीराम कृषी सेवा केंद्रात आलेलो आहे. श्रीराम कृषी सेवा केंद्राचे सर्वे सर्व आहेत नितीन कुमार फडतरे. गेल्या अनेक वर्षापासून ते या कृषी सेवा केंद्रामार्फत शेतकऱ्यांची सेवा करत आहेत. तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत ती माहिती भुईमुग. तर भुईमुग हे उन्हाळी पीक आहे, तर ते कशा पद्धतीने घ्यावे या संदर्भात आपल्याला ते मार्गदर्शन शेतकरी बंधूंना करणार आहे. अनेक वर्षापासून आपलं कृषी सेवा केंद्र शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये आहे, पण तुम्ही कृषी सेवा केंद्राकडे कसं वळाला?
मी एकोणीसशे सत्त्याण्णवला ॲग्रीचं शिक्षण घेतल्यानंतर फलटणला मी बीएससी ॲग्री झालो. त्याच्यानंतर मला शेतीची मुळातच आवड होती आणि शेतकरी कुटुंबात माझा जन्म झाल्यामुळं माझ्या घरी शेती चांगल्या प्रकारे आहे. माझे वडील सुद्धा चांगले शेतकरी आहेत, बागायतदार आहेत, प्रगतशील शेतकरी आहेत गोंदवल्यातले. त्यामुळे त्यांच्यामुळे वडिलांनी मला खरं तर ह्या शिक्षणाचे मला शिक्षण देण्याचा उद्देश काय होता की शेतीची आवड, शेती एक चांगल्या प्रकारे करावं म्हणून त्यांची इच्छा होती की तू बेश ॲग्री ॲग्री होऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यांची सेवा करावी, आपली शेतीचं घरी चांगली शेती करून उत्पादन चांगले मिळावं, शेतकऱ्यांना फायदा व्हावा, शेतकऱ्यांची अधिकाधिक उन्नती होईल. प्रत्येक पिकामध्ये कोणतेही पीक, ऊस असो, डाळिंब असो, भुईमुग असो, कांदा असो, ज्वारी असो, शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मार्ग देऊन शेतकऱ्यांचं जास्तीत जास्त उत्पादन कसं काढता येईल शेतकऱ्याला, या दृष्टीनं त्यांनी मला ॲग्री शिक्षण देऊन या क्षेत्राकडे मला त्यांनी वळवलं. आणि श्रीराम कृषी सेवा केंद्र या या दुकानची मी स्थापना करून गेले वीस ते बावीस वर्ष मी या शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये आज मी प्रगती करत आहे, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहे, शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न करत आहे.
आताच तुम्ही श्रीराम कृषी सेवा केंद्राचा प्रवास सांगितला आणि शेतकऱ्यांना तुमचं कृषी सेवा केंद्र हे सदैव मार्गदर्शक ठरलेलं आहे. आणि आता खरं तर जानेवारी महिना आहे आणि शेतकरी भुईमुगाचं पीक घेण्याकडे वळत आहे, पण हे पीक त्यानं कशा पद्धतीने घ्यावं किंवा कसं जास्तीत जास्त उत्पादन काढावं या संदर्भात त्यांना एक मार्गदर्शन लागतं. तर काय तुम्ही सांगू शकता शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की एक तर आपलं माण आणि खटाव हे दुष्काळग्रस्त तालुके आहेत आणि इथला जो शेतकरी आहे हे पावसाचं प्रमाण ह्या माण खटावमध्ये खूप कमी पडतं. कमी पाण्यामध्ये जास्त उत्पादन घेणारे पिकं जर शेतकऱ्याला करायचे असतील तर शेतकरी आता जानेवारीमध्ये पंधरा जानेवारीनंतर भुईमुगाची शिफारस आहे, मग ते भुईमुग हे पीक कमी पाण्यामध्ये येणारे पीक आहे, परंतु ते मोकळ्या त्याला जमीन जमिनीचा प्रकार कोणता पाहिजे, हलक्या जमिनीमध्ये भुईमुगाचं पीक अतिशय उत्तम चांगल्या प्रकारे येतं. पाण्याचा निचरा होणारी जमीन त्याला पाहिजे. भारी काळ्या जमिनीमध्ये भुईमुगाचं उत्पादन कमी निघतं. आणि काही जी जाती आहेत भुईमुगाच्या, उदाहरणार्थ वेस्टर्न चव्वेचाळीस आहे किंवा वेस्टर्न एक्कावन्न आहे, वेस्टर्न पंचावन्न आहे, हे जी जे व्हरायटी आहेत हे अतिशय चांगल्या प्रकारच्या व्हरायटी आहेत. तुम्ही जर त्या पिकाचं नियोजन चांगलं केलं, भुईमुगाचं खत व्यवस्थापन म्हणा, जमिनीची मशागत म्हणा, चांगल्या प्रकारे केले तर चांगल्या प्रकारचं उत्पादन निघू शकतो. हे मी प्रत्यक्षात प्रॅक्टिकली मी शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती जाऊन शेतकऱ्यांना ते पीक भुईमुग उदाहरणार्थ वेस्टर्न चव्वेचाळीस, अगदी तुम्ही म्हसवडचं उदाहरण घ्या, माझी म्हसवडचे माजी नगराध्यक्ष तुषार विरकर साहेबांना मी एक एकर वेस्टर्न चव्वेचाळीस भुईमुग या जातीची शिफारस केली आणि मी सांगितल्याप्रमाणे त्यांनी त्यांना मी टोटल सगळी माहिती सांगितली. जमीन अगोदर नांगरट करून घ्या, उभी आडवी फनपाळी करून जमीन अगोदर तिंबवली, रान तिंबून नंतर भुईमुग पेरला, भुईमुग पेरल्यानंतर त्या भुईमुग उगवून आल्यानंतर जिप्सम या खताची त्यांना मी निवड करायला सांगितली. त्याच्यानंतर डीएपी सोळाचे सोळा अन्नद्रव्य त्यांना दिली, चिलेटेड फॉर्म मध्ये सोळा सोळा अन्नद्रव्य कॉम्बिनेशन देऊन त्यांना ते खताचा डोस टाकून उत्तम प्रकारे ते पीक त्यांना मी आणून दिलं. आणि खरोखर तुषार विरकर सुद्धा एक चांगले प्रगतशील शेतकरी आहेत. मी सांगितले त्या पद्धतीने त्यांनी केल्यामुळे त्यांना चांगल्या प्रकारचं उत्पादन निघालं. त्यांना एक गुंठ्याला एक पोतं वेस्टर्न चव्वेचाळीस या भुईमुगाच्या जातीचं गुंठ्याला एक पोतं त्यांनी उत्पादन काढून एक चांगल्या प्रकारचा आदर्श त्यांनी म्हसवड परिसरात शेतकऱ्यांना त्यांनी दिला. ही आनंदाची बातमी आहे. त्याच्यानंतर आपले लोधडे गावचे सुपुत्र महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी आयुक्त प्रभाकरजी देशमुख सर यांना सुद्धा मी शेतीवरती जाऊन त्यांच्या सुद्धा शेतीमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे ते पिकं घेतात, वेगवेगळ्या प्रकारचे तिथं अं, वेगवेगळ्या विषयावरती ते तज्ज्ञ लोक बोलवून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतात. असंच मला त्यांनी एक वेळ बोलवून मी साहेबांना मका असो, ऊस असो, भुईमुग असो या पिकावरती गेले पाच ते सहा वर्ष त्यांना मार्गदर्शन करतोय. आणि खरोखरच साहेब सुद्धा स्वतः ॲग्रिकॉस आहेत. आज माझी महाराष्ट्राचे माजी कृषी आयुक्त आहेत, अतिशय हुशार आहेत. त्यांनी सुद्धा मला चांगला सल्ला देऊन, चांगलं नॉलेज देऊन, प्रॅक्टिकल नॉलेज देऊन कसं प्रत्येक पिकावरती चांगलं मार्गदर्शन करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना उत्पादन कसं काढता येईल अशा प्रकारचे त्यांनी मला चांगल्या माहिती दिली आणि त्या पद्धतीने मी खाली शेतकऱ्यांना चांगली माहिती देतोय. वीस ते बावीस वर्ष या फील्डमध्ये असून नुसतंच माण तालुक्यात नाही तर टोटल सातारा जिल्ह्यामध्ये मी माझ्याकडे शेतकऱ्यात कराड असो, वाय असो, अगदी स्ट्रॉबेरीवरती सुद्धा मी काम करून चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना मी उत्पादन काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपल्या माण तालुक्यामध्ये वळईमध्ये बाळासाहेब काळे म्हणून आहेत, आता सेलटॅक्स ऑफिसर पुण्याला आहेत. त्यांना गेल्या वर्षी मी ऊसाची जात शहाऐंशी झिरो बत्तीस टोटल त्यांचा सात एकर ऊस होता, त्यांना मी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून जे मी म्हणजे कोणती व्हरायटी करायची, शेड ट्रीटमेंट कशी करायची, लागण कशी करायची, कोणता खत टाकायचं, कोणतं तणनाशक मारायचं, सिलेक्टिव्ह तणनाशक, असं चांगल्या प्रकारे त्यांना मार्गदर्शन करून त्यांना एकशे पाच टन ऊस एकरी मी काढून त्यांना दिला. त्यांनी सुद्धा माझं अभिनंदन केलं, कारण पुस्तकी ज्ञानापेक्षा प्रॅक्टिकली नॉलेज फील्डवर जाऊन शेतकऱ्यापर्यंत तुम्ही पोहोचलं पाहिजे. नुसतं डिग्री घेऊन उपयोग नाही, त्या शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्या शेतकऱ्याची व्यथा काय आहे, त्या शेतकऱ्याला काय पाहिजे काय नको आहे, हे जर तुम्ही केलं तर चांगल्या प्रकारे शेतकऱ्याला मार्गदर्शन होईल. आणि खऱ्या अर्थानं भारताची अर्थव्यवस्था ही शेतीवरती अवलंबून आहे आणि शेतकरी जगला तर सगळे जगतील हे मी तुम्हाला सांगू शकतो. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून शेतकऱ्याचं उत्पादन वाढवा. आपणही शेतकरी कुटुंबामध्ये जन्म घेतला, मी सुद्धा माझे वडील मी सुद्धा शेतकरी कुटुंबात जन्मलेलो आहे, माझी सुद्धा शेती घरी चांगली आहे, माझे वडील चांगले प्रगतशील शेतकरी आहेत.
आत्ताच तुम्ही सांगितलं की ऊस असो पीक किंवा अन्य कुठले पीक असो, जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्यासाठी वेगवेगळ्या लोकांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्या मार्गदर्शनाच्या नुसार त्या शेतकऱ्यांनी पिकं जास्त उत्पादन घेतलेलं आहे. पण प्रश्न पडतो तो शेतकरी बांधवांना आता की उन्हाळी पीक घ्यायचं आहे आणि भुईमुग हे सुरू आहे, तुम्ही वेगवेगळ्या जाती भुईमुगाच्या सांगितलेलं आहे, पण जर एकरी भुईमुग घ्यायचा असेल तर त्याचा उत्पादनाचा खर्च किती आहे किंवा त्यातून फायदा किती निघेल, त्याचबरोबर जो रोग असतो तो रोग या पिकावर पडतो का, त्याला रोखता येईल का, तर या संदर्भात काय शेतकऱ्यांना तुम्ही सांगू शकता?
शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की प्रथमदर्शनी जमीन आपल्याला भुईमुग जर करायचं असेल तर उन्हाळी तर हलकी मुरमाड जमीन पाहिजे, पाण्याची निचरा होणारी जमीन पाहिजे. आणि उदाहरणार्थ वेस्टर्न चव्वेचाळीस सारखी व्हरायटी आहे किंवा वेस्टर्न एक्कावन्न आहे, वेस्टर्न पंचावन्न आहे, व्हरायटी भुईमुगाची अतिशय चांगली हायब्रिड व्हरायटी आहे. आणि उत्पादन जास्तीत जास्त उत्पादन काढण्यासाठी एकरी सर्वसाधारण माझ्या माहितीप्रमाणे शेतकऱ्याला वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च येतो. टेक्निकल जर व्यवस्थित आपण केलं तर वीस ते पंचवीस हजार रुपयामध्ये भुईमुग हे पीक अतिशय चांगल्या प्रकारचे उत्पादन आपल्याला मिळू शकतं.
आता प्रश्न आहे तो रोगाचा, तर जर हे उन्हाळ्यात पीक शेतकरी घेत आहेत पण रोग काही आहेत का त्या भुईमुगावर पडणार?
भुईमुगाला भुईमुगाला प्रामुख्याने कसं होतं, भुईमुग तुम्ही पेरल्यानंतर भुईमुगाला हुमणी, खाली वाळवी असेल, अनेक प्रकारची कीड असते, ते किडीला तुम्हाला प्रथम कंट्रोल करायचं आहे. ज्यावेळेला तुम्ही भुईमुग भुईमुगाची पेरणी करता त्यावेळेला तुम्ही खाली त्याला क्लोरो क्लोरोपायरिफॉस पाण्याचे पाठवून देणं गरजेचं आहे किंवा मार्केटमध्ये तुम्हाला थायमेट फोरेटची शिफारस आहे, त्याच्यामुळे हुमणीचा नायनाट होतो, हुमणी कंट्रोल होऊ शकते. त्यानंतर भुईमुग उगवून आल्यानंतर सर्वसाधारण भुईमुगाला चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी पाणी गुंडाळणारी आळीचा एक प्रादुर्भाव होतो. त्याच्यासाठी प्रिव्हेंटिव्ह म्हणून तुम्हाला क्लोरोपायरिफॉस वीस टक्के येतं किंवा पन्नास टक्के क्लोरोपायरिफॉस येतं, ते प्रतिपंपास तीस ते चाळीस एम एल तुम्ही घेऊन जर फवारणी केली तर पाणी गुंडाळणाऱ्याचा प्रतिबंध होऊ शकतो.
आता तुम्ही शेतकरी बांधवांना भुईमुगाच्या पिकासंदर्भात सांगितलेलं आहे, कृषी सेवा केंद्र हे तुम्ही चालवत आहात, पण बावीस वर्षामध्ये जे काही कार्य करत आहात ते शेतकऱ्यांचे एक मार्गदर्शक म्हणून तुम्ही जी भूमिका राहिलेली आहे, त्याचबरोबर ज्या काही कृषी सेवा कंपन्या आहेत किंवा कृषी सेवा संघटना आहेत, संस्था आहेत, यामध्ये आपला काही सहभाग नोंदवला आहे का?
मी गेले वीस ते बावीस वर्ष सातारा जिल्हा कृषी पदवी सहकारी संस्था आमची सातारला आहे, त्या संस्थेवरती माझे संचालक म्हणून डायरेक्टर या पदावरती निवड केलेली आहे. काय त्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतो. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना उत्पादन, कोणते पीक असो, ऊस असो, अगदी तुमचा आला असो, टोमॅटो असो, मिरची असो, कांदा असो, या प्रत्येक ह्याच्यावरती आम्ही संस्थेत शेतकऱ्यांना बोलवतो, त्यांच्या अडचणी जाणून घेतो, प्रत्यक्षात शेतकऱ्यांना सल्ला देऊन त्यांच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्यांना आम्ही उत्पादन काढून देण्याचा प्रयत्न करतो. अगदी हायेस्ट मी आल्याची सुद्धा, तुम्ही कोरेगाव तालुक्यात आला, नागठाणे किंवा सातारला आला तर तिथं सुद्धा मी एका शेत म्हणजे औरंगाबादी जातीचं एक उदाहरणार्थ एक जात आहे आल्याची, औरंगाबादी म्हणून त्याच्या जातीचं नाव आहे, किंवा सातारी आलं तर कमीत कमी शेतकऱ्यांनी अडीच ते तीन किलोची फणी काढून दिलेली आहे. म्हणजे म्हणण्याचा उद्देश काय की तुमचं व्यवस्थापन व्यवस्थित पाहिजे. कोणते पीक असू द्या, तुम्ही सुरुवातीपासून काय करता त्याचा पाया मजबूत करा. तुम्ही सुरुवातीला त्याला काय टाकलं पाहिजे, प्रत्येक पिकाचं डोस ठरलेलं आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या विद्यापीठाने ठरवून दिलेलं आहे. भुईमुग असो, ऊस असो, कांदा असो, प्रत्येक पिकाचा डोस ठरवून दिलेला आहे. त्या प्रमाणात जर तुम्ही त्या पिकाला खताची मात्रा दिली, कोणता रोग झालाय, कोणतं औषध मारलं पाहिजे, ते निदान झालं तरच त्या पिकाचं अधिक भरभरून भरभरून उत्पादन निघेल. म्हणून माझा सांगण्याचा एकच उद्देश आहे, कोणते पीक असू दे, त्या पिकाला तुम्ही चांगल्या प्रकारे जर खत पाणी औषध दिलं तर अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पादन येतं, यात काही शंका नाही. चुकीच्या करायचे दिवस राहिलेले नाहीत. चांगल्या प्रकारे शेती जास्तीत जास्त करून भरपूर उत्पादन शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे, हे आपण पाहिलं पाहिजे असं मला या माध्यमातून वाटतं. आणि भारत हा आपला कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देशामध्ये अनेक मोठमोठ्या कंपन्या आहेत, मल्टीनॅशनल कंपनी. आम्ही दुकानाच्या माध्यमातून माझ्याकडे तर पाच ते सहा कंपनीची एजन्सी आहे. गंगा सीड्स प्रायव्हेट लिमिटेड ही मक्याची बियाण्याची कंपनी आहे, मोठी कंपनी आहे, चांगल्या व्हरायटी त्यांची आहेत. साठ ते पासष्ट क्विंटल पर्यंत मक्याचे उत्पादन देणारे त्यांच्याकडे व्हरायटी आहेत. काय जर चांगलं नियोजन केलं, चांगलं पीक नियोजन केलं तर चांगल्या पद्धतीने उत्पादन निघतं. वीस ते बावीस वर्ष ह्या फील्डमध्ये काम करत असताना चांगले अनुभव आले, चांगले शेतकरी भेटले, भरघोस उत्पादन शेतकऱ्यांना देऊन शेतकऱ्यांची प्रगती किंवा जीवनमान उंचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पुण्यनगरीमध्ये माझं श्रीराम कृषी सेवा केंद्र दुकान आहे आणि महाराजांच्या आशीर्वादाने जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मी मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत आहे.
जर शेतकरी बंधूंना काही पिकाच्या संदर्भात अडचणी आल्या तर आपला संपर्क नंबर आणि पत्ता.
मला शेतकरी कधीही चोवीस तासामध्ये फोन करू शकतात. माझ्या दुकानचं नाव आहे श्रीराम कृषी सेवा केंद्र, Satara Pandharpur road, Vaibhav Chowk, main road. माझा मोबाईल नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे बहात्तर एकोणपन्नास एकसष्ट एकोणचाळीस अकरा आणि मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस साठ एकोणचाळीस अकरा. फोनवरती मला कधीही तुम्ही कॉन्टॅक्ट करून शेतीविषयक मला कधीही सल्ला विचारू शकता.
शेतकरी बंधूंनो, खरोखरच मुंगाचं पीक कसं घ्यावं या संदर्भात आपल्याला नितीन कुमार फडतरे यांनी माहिती दिलेलीच आहे. पण त्यांनी जे काही शेतकरी बांधवांना मोलाची माहिती दिलेली आहे, जर नितीन कुमार यांनी दिलेली माहिती शेतकऱ्यांनी अंमलात आणली आणि प्रत्यक्ष कृतीत आणली तर शेतकऱ्यांना पीक घेण्यामध्ये, उत्पादन वाढवण्यामध्ये नक्कीच मार्गदर्शन ठरणार आहे. आणि याशिवाय नुसती डिग्री मग ती कोणतीही असो, शेतीची असो किंवा अन्य क्षेत्रातली असेल, तिचा वापर प्रत्यक्ष फील्डवर जाऊन केला तर उत्पादन आपल्याला किंवा त्या डिग्रीचा उपयोग झाला असे त्यांनी खऱ्या अर्थाने झाला असं त्यांनी आपल्याकडं शेतकरी बांधवांच्यासाठी मत नोंदवलेलं आहे. तर माणदेश भूषण यूट्यूब चॅनलला त्यांनी माहिती दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि शेतकरी बंधूंना त्यांच्या शेतीसाठी वेगवेगळी पिकं घेत आहेत त्यांना माणदेश भूषण यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा.
नमस्कार.